नमस्कार, मी तेजस्विनी स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं आपल्या Tejaswi vlogs या चॅनलमध्ये. तर आजचा व्हिडिओ जो हा मी काढत आहे तो आमच्या इथल्या दत्त मंदिरातला आहे आणि इथूनच आजच्या व्लॉगला मी सुरुवात करते आहे. तर इथे या ज्या सगळ्या लेडीज जमलेल्या आहेत त्या हळदी कुंकवासाठी जमलेल्या आहेत, कारण तुम्हाला सगळ्यांना माहीत असेल की आपल्या इकडे जेव्हा स्वामी समर्थांचं केंद्र असतं तर त्या ठिकाणी प्रत्येक केंद्रामध्ये हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो मकर संक्रांतीच्या पिरियडमध्ये. तर इथे स्वामींच्या अधिष्ठान मांडून नंतर इथे स्वामींच्या सानिध्यात जे काही हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे तो केला गेलेला आहे. तर तुम्हाला सगळ्यांना प्रश्न पडला असेल की दत्त मंदिरात का केला जाते हे सगळं, कारण आमच्या इथे दत्त मंदिर आहे, जवळच आहे आणि स्वामींचं केंद्र असं इथे कुठेही नाही, तर डायरेक्ट भुसावळला आहे. तर मग नेहमी इतकं दूर जाणं जमत नाही, पण आमच्या आजूबाजूच्या एरियामध्ये खूप जण स्वामी सेवेकरी आहेत आणि सगळे ज्याच्या त्याच्या परीने घरामध्येच सेवा करत असतात. तर म्हणूनच आता इथे दत्त मंदिरात साप्ताहिक केंद्र सुरू केलेलं आहे. तर त्याचसाठी मग इथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम अरेंज केलेला होता. तर चला आता दुपारच्या बारा साडेबारापर्यंत हा सगळा कार्यक्रम आवरला होता आणि स्वयंपाक वगैरे झालेला होता. जेवण वगैरे लवकर करून मग आम्ही जवळच्याच किराणा शॉपमध्ये गेलो होतो, कारण की तिथे आम्हाला थोडीशी ग्रॉसरीची शॉपिंग करायची होती, कारण स्वामींची आरती घेतलेली आहे आणि त्यासाठी जे काही सामान असतं म्हणजे तूप असेल किंवा किराण्याचं थोडंफार जे काही सामान ते सगळं शॉपिंग करायची आहे. तर म्हणूनच मग आमच्या घरापासून जवळच असलेल्या एका मॉलमध्ये आम्ही आलो होतो, कारण घरामध्ये सगळं सामान असतं पण मग ते एकदा यूज केलं असतं, त्यामुळे मग जर फ्रेश सामान आणलं तर ते कुठेही हात लागलेलं नसेल किंवा मग काही उष्ट वगैरे काही त्यामध्ये हात गेलेला नसेल तर असं आपल्याला खात्री असते. म्हणून मग आता मी सगळं सामान फ्रेश घेते आहे. तसेच ड्रायफ्रूट्स वगैरे, मखाने असे जे काही आयटम असतात ते सुद्धा संपले आहे, तर ते सगळे घ्यायचे आहे. म्हणूनच मग एकत्रच सगळं शॉपिंग होऊन जाईल. तर मग आम्ही मॉलमध्ये आलो होतो. तर इथे जे आहे ते फक्त किराण्याची शॉपिंग होते आणि बाकीची जी शॉपिंग असते जसं की सोप वगैरे असतात, शॅम्पू असतात, वॉशिंग पावडर, हार्पिक वगैरे, लायझॉल अशा सगळ्या गोष्टींची शॉपिंग आम्ही कॅन्टीनमधून करत असतो, कारण आम्हाला कॅन्टीनला खूप जास्त डिस्काउंट मिळत असतो, तर तिथूनच आम्हाला ही सगळी शॉपिंग करायला मिळते. तर इथे आता जी किराण्याची शॉपिंग आहे बेसिक ती सगळी करून घेते. येत्या दोन दिवसामध्ये जी आरती आहे स्वामींची तर तिथे मला पुरणाचा स्वयंपाक करायचा आहे, तर त्यासाठी गूळ वगैरे, डाळ, ड्रायफ्रूट्स या सगळ्या गोष्टी म्हटलं नवीनच घेते, त्याचा यूजसुद्धा होऊन जातो. आणि जसं तुम्ही बघितलं आता की हिवाळ्यामध्ये जे लाडू केले होते ते मुलांना खूप जास्त आवडले आणि खरंच इन्स्टंट होते, बनवायला पण खूप सोपे होते. ती व्हिडिओ जर तुम्ही बघितली नसेल तर एकदा चॅनलवर जाऊन नक्की ती व्हिडिओ बघा, तुमच्यासुद्धा मुलांना खूप जास्त आवडतील. तर आता ते लाडू संपलेले आहेत आणि आयुषचं म्हणणं होतं की अजून बनव, कारण कधी कधी मूड येतो तर मुलं मागतात मग आणि गोड खायची क्रेविंग होते, तर हेल्दी ऑप्शन आहे, तर त्यासाठी मग त्याचं चालू होतं की आई पुन्हा एकदा बनव. तर थोडंफार जे काही सामान त्यासाठी लागतं ते सुद्धा मी काढून घेतलेलं आहे.
आणि कसं असतं ना, आपण गृहिणी जेव्हा अशा काही शॉपिंग करायला जातो आणि जर शॉप असलं तर काही प्रश्न येत नाही, पण मग डीमार्ट असेल किंवा मॉल असेल तर मग अशा ठिकाणी आपल्याला एक्स्ट्राच्याही काही वस्तू मिळून जातात, तर त्यासुद्धा आपण गरज नसताना घेऊन टाकतो, असं बऱ्याच वेळा होतं. आणि मग अशा वेळेस आपला खर्च जास्त वाढतो. तर मग मी काय करते, आधीच लिस्ट करून ठेवते आणि त्याच वस्तू मग मी घेत असते. पण कितीही स्वतःच्या मनाला आवरलं तरीसुद्धा जेव्हा आपण बिस्किट वगैरे चॉकलेट या कंपार्टमेंटमध्ये जातो त्यावेळेस थोडंफार एक्स्ट्राचं काही घेतलंच जातं, कारण लहान मुलंसुद्धा आहेतच. तर म्हणूनच मग बऱ्याच वेळा मी यायचं टाळत असते, कारण मुलंही असले सोबत तर मग ते पण काही ना काहीतरी मागत असतात. चला तर मग आता ज्या गरजेच्या वस्तू होत्या त्या घेऊन झाल्या. आता इथे आपण जे डाळी वगैरे ज्या लागत आहे, म्हणजे साखर असेल, शेंगदाणे असतील, तर ते तो किराण्याचं जे सामान आहे ते सगळं आता इथे भरून घेऊ. मॉलमध्ये येण्याचा एक फायदा होता, कारण आता सव्वीस जानेवारी आहे तर भरपूर ऑफर्स वगैरे चालू असतात, तर त्यामध्ये कुठल्या कुठल्या वस्तूंवर आपल्याला ऑफर मिळून जातात आणि ज्या नंतरसुद्धा घ्यायच्या असतात त्या इथे मग घेऊन टाकते. जसे की पॅम्पर्स असतील किंवा मग तांदूळ असतील किंवा तांदूळमध्ये आणि शेंगदाण्यामध्ये वेगवेगळा प्रकार आपल्याला इथे बघायला मिळतात, तर हा एक फायदा असतो. तर इथे ना घरातलं जे तूप होतं ते संपलेलं होतं आणि तसंच देवाचं जे तेल असतं ते सुद्धा मी तिळीचं तेल वापरत असते रेग्युलर, तुम्ही बघतातच, तर ते सुद्धा संपलं होतं. तर म्हटलं आता नवीनच घेऊन टाकू आणि म्हणूनच मग ते सुद्धा घेऊन टाकलं. चला तर मग आता बिल करायला घेऊयात. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आमच्या गावचा जो बाजार असतो तो सुद्धा मी दाखवणार आहे, कारण आमच्या इथे खूप खूप फ्रेश भाज्या मिळतात आणि फक्त हप्त्यातून दोन वेळा बाजार असतो, एक बुधवार आणि एक शनिवार. तर आज हे सगळं घेतलंच होतं, तर म्हटलं चला जाता जाता तिकडे सुद्धा जाऊयात. तर जसं तुम्ही इथे बघा, कोथिंबीर असेल किंवा आपली जी मेथीची भाजी असते ती आपल्या शहरांमध्ये कशी एकदम मोठी मोठी मिळते, तसं इथे नसतं. इथे एकदम छोटीशी भाजी मिळते आणि लाल कोराची, तसंच एकदम बारीक कोवळा असा पाला असतो. तर गाजर वगैरे आता यायला लागले, तर एकदा कधीतरी बाजारात गेलं ना की सगळ्या गोष्टी आपल्याला लगेच आठवतात की आपण उद्या नाश्त्याला हे बनवू, ते बनवू, हे घ्यायला पाहिजे, ते घ्यायला पाहिजे असं. आणि त्यातच मला हे कुठलं तरी फळ दिसलं, त्याला इथे शेरणी असं म्हणतात. तर मी आजपर्यंत कधीही ते टेस्ट केलेलं नाही किंवा पाहिलेलंही नाही. फळासारखं कापून मीठ टाकून खाल्लं जातं असं त्या भाजीवाल्या मावशींनी सांगितलं, पण तुमच्याकडे याला काय म्हणतात आणि हे कसं बनवतात कमेंटमध्ये नक्की सांगा. तिथून थोडं पुढे गेल्यानंतर इथे मला चिवईची भाजी दिसली, जी मला स्पेशली खूप आवडते. तर याआधी जेव्हा लग्नाच्या आधी मला ही भाजी काही माहितीसुद्धा नव्हती, पण इकडे आल्यानंतर ह्या भाजीचे जे फुनके बनवतो आपण, डाळीचे जे फुनके बनवतो कढीसोबत, ते मला खूप जास्त आवडतात. आणि म्हणूनच मग मिळाले आणि मिस्टरांचं लक्ष गेलं तर ते लगेच म्हणाले की चला आपण पटकन घेऊयात.
तर इथे बघा वांगे, वांग्याच्या भरीतसाठी आता चांगले ताजे ताजे वांगे यायला लागले आणि याचा कलर तुम्ही बघा इतके फ्रेश आणि एकदम मस्त होते. भरिताचे वांगे ही इकडची स्पेशालिटी आहे, हे तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. तसेच आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आवळे, कारण आता आवळ्यांचा सीझन संपत चाललेला आहे आणि आता मिळत नाही. तर गेले दोन तीन बाजार मी सांगते आहे त्यांना, पण काही आणलं झालं नाही, तर आज ते मिळाले तर मग घेऊन टाकलं. तर चला आता घरी आल्यानंतर जो खस्ता पापडी होती ती घेतली आणि इतकं सगळं फिरून आल्यानंतर भूक तर लागतेच, म्हणूनच मग बाजारातून जो खस्ता आणलेला होता, जसं सलाद वगैरे टाकून जो खस्ता मिळतो तो आणलेला होता, तो लगेचच आम्ही सगळे खायला बसलो, कारण जास्त वेळ ते ठेवल्यानंतर तो नरम पडायला लागतो आणि मुलांना सगळ्यांना आवडतो.
तर आताच ना बाजारातून आली आणि थोडंसं जे काही शॉपिंग करायची होती किराण्याची ती सुद्धा करून झालेली आहे.
आणि बाजारातून आल्याबरोबर लगेच घरामध्ये सगळा पसारा मुलांनी काढून ठेवला. आणि इथे बघा माऊ जे बाजूला जे सामान काही पडलेलं आहे, म्हणजे छोट्या छोट्या ज्या खेळण्या असतील, आयुषचे काही क्रेयॉन्स असतील, ते सगळं काही तिने तिकडे पाडलेलं होतं.
काय काढलं ग तू?
तर जो सोफा आणि ड्रेसिंग टेबलमधला जो छोटासा पोर्शन आहे त्याच्यामधून ती आतमध्ये घुसत होती आणि अजिबात कशाला घाबरत नाही, कुठेही तिला चढायचं असतं, कुठेही कानाकोपऱ्यात घुसत असते. आणि बऱ्याच वेळा जी सोफ्याचं हे हँडल आहे त्यावर चढून ते वरती जे काच असतात त्याला सपोर्ट घेऊन पूर्ण वरतीपर्यंत चढते. तर खरंच हिला सांभाळणं म्हणजे खूप जास्त कठीण काम आहे.
बापरे माऊ. तर आता जी व्हिडिओ तुम्ही बघितली त्यामध्ये बऱ्याच यूट्यूबर्स अशा आहेत त्यांची लहान लहान मुलं आहेत, पण माझ्याही घरात लहान मुलं आहेत त्यामुळे ते कारण मी सांगू शकत नाही, पण सगळ्यांची लहान मुलं वेगवेगळे असतात हो. तर त्यातली ही एक आहे, कारण माझ्या आयुषने अजिबात काही त्रास दिला नाही, पण माऊ खूप जास्त आगाऊ आणि खूप चंचल आहे. जसं तुम्ही पाहिलं कुठे कानाकोपऱ्यात घुसत असते, तर मला एक्स्ट्राचे काही कामं करायला अजिबात जमत नाही, तिच्याकडे लक्षच द्यावं लागतं आणि दिवसभरातून तीन चार वेळा पडते ती, खूप वेळा तिला लागतं आणि खूप वेळा ती रडत असते. त्यामुळे मला बाकीचे सगळे कामं टाकून जेव्हा मिस्टर घरी नसतात तर आधी तिच्याकडे लक्ष द्यावं लागतं. आणि एक गोष्ट आहे जी मला तुम्हाला दाखवायची आहे, कारण आज मी बाजारात गेली होती बऱ्याच दिवसांनंतर आणि तिथे मला हे ही एक गोष्ट दिसली, जे बघून मला लहानपणीची आठवण झाली. कारण बघा आपण शाळेमध्ये असतो तर प्रत्येक शाळेच्या बाहेर जे कोणी आजी असतात कोणी मावशी असतात बसलेले, त्याकडे ते जे बोरं असतात जे गुळाच्या पाकातले असतात ते, परत ज्या चिंचा असतात ज्या तिखट मिठातल्या असतात त्या चिंचा, अशा काही गोष्टी असतात ज्या आपण चोरून लपून खात असतो. तर ती आठवण झाली मला माझ्या शाळेतली. तसं त्याच्या बाजूलाही एक दुकान होतं, तिथे सुद्धा आम्ही जाऊन हे घ्यायचो. तर मला ती आठवण आली आणि घ्यायचा मोह काही आवरला नाही म्हणून मग मी ते घेऊन आले. तर बघा काय आहेत ते, ते म्हणजे हे रसगुल्ले. आणि मला ते तेव्हाही खूप आवडायचे आणि आता सुद्धा मला खूप आवडतात. तर बाकी घरात कोणी खात नाही पण मला स्पेशली खूप आवडतात म्हणून मी ते माझ्यासाठी खास घेऊन आलेली आहे. सगळ्यांच्याच काही आठवणी असतात आणि या ज्या आवडीनिवडी असतात त्या आपण जपून ठेवायला हव्या.
मिस्टर नाईट शिफ्टला गेले, त्यांचा टिफिन वगैरे दिला आणि स्वयंपाकही रेडी झालेला होता. आज माघी गणेश जयंती आहे, त्यामुळे मग मी इथे मोदक बनवायला घेतले होते आणि उकडीचे मोदक मी पहिल्यांदाच ट्राय करत आहे, त्यामुळे ही रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली नाही, पण मी इथे बनवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आणि खरंच शेप वगैरे छान आलेला आहे. आणि आता टेस्ट करून बघूयात की कसे झाले आहे. या पिठासाठी लागणारे तांदूळ जे आहेत ते गहूच्या गिरणीमध्ये दळले, त्यामुळे पूर्ण व्हाईट असा कलर काही आला नाही त्याचा, पण मोदकांचा जो शेप असतो म्हणजे ज्या कळ्या असतात त्या छान जमल्या मला आणि माझा हा पहिला प्रयत्न आहे तर त्या मानाने भरपूर छान जमले. तर चला आता गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवून घेतला आणि त्यानंतर आता आपण टेस्ट करून बघूयात. तर त्यासाठी इथे मी गरमागरम मोदकावर मस्त अशी तुपाची धार टाकलेली आहे आणि टेस्ट करून बघितल्यानंतर त्याची टेस्ट खूप छान झालेली होती आणि कळ्यासुद्धा खूप छान पडल्या होत्या. तर
आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.